शनिवार 11 May 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. व्यक्तिमत्व आणि जीवनशैलीबाबत सावध राहा. कुटुंब आणि कामाच्या ठिकाणी संतुलन राखण्यात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व मजबूत राहील. इतरांवर सहज विश्वास ठेवू नका. तुम्ही मनोरंजनाच्या साधनांवर पैसे खर्च करू शकता. वृषभ राशी. व्यवहारात सावधगिरी बाळगा. तुमच्या कामाचा दर्जा कमी होऊ देऊ नका. आज वाहन चालवताना वाहतूक नियमांचे काळजीपूर्वक पालन करा. तुमच्या ध्येयांबाबत उदासीन राहू नका. पोटात ॲसिडिटी सारख्या समस्या असू शकतात. मिथुन राशी. मालमत्तेच्या विक्रीतून तुम्हाला फायदा होईल. परोपकाराची भावना तुमच्या मनात कायम राहील. घराची सजावट आणि नूतनीकरणावर पैसे खर्च करू शकता. व्यवसायात मोठे निर्णय घेता येतील. कर्क राशी. व्यवसायात उत्साही राहा. शुभ कार्यक्रमांसाठी खरेदी करू शकता. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. मुलांना उत्तम करिअरच्या संधी मिळू शकतात. सिंह राशी. प्रलंबित पैसे अडचणीने वसूल होतील. तुम्ही कोणत्याही विशिष्ट योजनेशिवाय गुंतवणूक करू नये. किडनीचा त्रास असलेल्या रुग्णांनी आपल्या आहाराची काळजी घ्यावी. कन्या राशी. वडिलोपार्जित संपत्तीबाबत वाद निर्माण होऊ शकतात. जुन्या समस्यांमुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आईवडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद जरूर घ्या. तुमच्या मतांबाबत कोणावरही दबाव आणू नका. तूळ राशी. वैवाहिक संबंधांमध्ये सकारात्मकतेची भावना राहील. खाजगी संस्थांमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या पगारात वाढ होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. वृश्चिक राशी. उच्च शिक्षणातील अडथळे दूर होतील. लेखन आणि विचारात वेळ घालवाल. किरकोळ व्यावसायिकांसाठी दिवस चांगला आहे. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. नोकरीच्या मुलाखतीत यश मिळू शकते. धनु राशी. नोकरीच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता वाढेल. मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला फायदा होईल. तुमच्या मनात अनेक सर्जनशील विचार येतील. तुमच्या चांगल्या सवयींमुळे तुमचे कुटुंब आनंदी होईल. मकर राशी. मार्केटिंग आणि मीडियाशी संबंधित लोकांसाठी दिवस खूप खास असणार आहे. कौटुंबिक सदस्य एखाद्या गोष्टीबद्दल तुमच्यावर नाराज होऊ शकतात. कोणाची खोटी प्रशंसा करू नका. तुमची बहुतांश कामे संथ गतीने पूर्ण होतील. कुंभ राशी. नवीन सौदे होऊ शकतात. आपण समस्येचे मूळ सहजपणे ओळखण्यास सक्षम असाल आणि ते सहजपणे दूर करू शकाल. इतरांच्या म्हणण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. घरी नातेवाईकांचे आगमन होईल.
मीन राशी. आज एखाद्या घटनेबद्दल मनात भीती राहील. नोकरदारांना जास्त मेहनत करावी लागेल. मनामध्ये परोपकाराची भावना राहील. कुटुंबातील सदस्य तुमच्या सवयींमुळे नाराज होऊ शकतात. ऑफिसमध्ये अनपेक्षित काम होऊ शकते. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.